भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर कळंब येथून जवळच असलेल्या उमरी येथे शिवसेना शिंदे गट तर्फे नेत्रतपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केले कळंब तालुक्यातील उमरी येथे आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस ला नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केले होते यावेळी जिल्हा अध्यक्ष गजानन भाऊ डोमाळे उपजिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ महले जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिगनवार तालुका अध्यक्ष अभिभाऊ पांडे उपतालुका प्रमुख संदीप झोड शुभम एकुणकर रिंकू लांडगे राहुल चावरे निखिल कानगावकर प्रवीण जुनुनकर जनार्दन रोकडे अतुल घोटेकर भीमराव सोनाळे प्रवीण बोटरे सचिन जगताप व शेकडो कार्यकर्ते रक्तदान करून कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला यावेळी रक्तदान करण्यासाठी आणि पक्षप्रवेश करण्यासाठी गावोगावातील कार्यकर्ते हजर होते संजय भाऊ राठोड पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व वा नेत्र तपासणी शिबिर दोनशे लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली व एक्केचाळीस कार्यकर्ते यांनी रक्तदान करत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव यवतमाळ